ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण बघणार आहोत वाघ आणि गौरी. पूर्वी कोकणात गौरीचे आगमन झाले की रात्री दरवाजे हे पूर्णपणे पक्के लावले जायचे. पार्वतीची काया आणि माया असलेल्या या गौराईला पळवण्याला वाघ यायचा असे म्हणायचे. कारण असे होते की पार्वतीने एकदा त्याची चांगलीच जिरवली होती. त्याची आईने सांगितलेली गोष्ट अशी की एकदा शंकर पार्वती नेहमीप्रमाणे रानावनात फिरत होते. फिरता फिरता पार्वतीच्या नजरेला वाघ पडला आणि तो जंगलाच्या एका टोकाला होता तर दुसऱ्या टोकाला गुरांचा एक कळप होता. पण काही वेळातच त्या वाघाने आपल्या मोऱ्याबरोबर त्या गुरांच्या दिशेने वळाला आणि पार्वतीला काही कळेना, एवढ्या लांब असलेल्या वाघाला गुरांचा माग लागला कसा? तिने धावतच जाऊन त्या वाघाला विचारलं, तुला कसे रे कळले की तिकडे गुरे आहेत ती? तेव्हा फुशारून वाघ पार्वतीला म्हणतो की कसा मग माझं नाक तीक्ष्ण आहे, तुला सगळ्यांपेक्षा वाऱ्याच्या झोताबरोबर मला बरोबर कळतं कुठला प्राणी कुठे आहे ते. त्याची ही शेकी मिरवणं आणि गरीब प्राण्यांच्या जीवावर उठणं त्या कनवाळू पार्वतीला मुळीच आवडलं नाही. त्यात गुरं म्हणजे कष्टाळू शेतकऱ्यांची धनदौलत. पार्वतीने चिडून त्या वाघाचं मस्तक आपल्या हाताच्या पंजात धरलं आणि खाली वाकून जमिनीवर घास घास घासलं. त्याबरोबर वाघाचं टोकदार नाक फेपटं म्हणजे चपटं झालं आणि त्याच्या नाकाची तीक्ष्णताही कमी झाली. आता हे कसा वास घेतोस ते, असं म्हणून पार्वती तेथून निघून गेली. मात्र पार्वतीच्या या कृत्यामुळे वाघ बिथरला आणि चिडून तिला धरायला धावला. पण पार्वती कुठे त्याच्या हाताला लागते तेव्हा वाघ तिला म्हणाला, बघ एक दिवस मी तुला पळवून नेतो की नाही ते. आणि तेव्हापासून कोकणात गौरी घरी आल्या की रात्रीचे दार खिडक्या घट्ट लावल्या जातात. गौरीला घेण्यासाठी वाघ आल्याचा आणि त्या सगळ्यांनी मिळून पळवून लावण्याचा कथाही सांगितल्या जातात. धन्यवाद.